Ganpati बाप्पा. पयल नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडळीला. आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन. पयल नमन आम्ही करीतो वंदन, तुम्ही ऐका हो गुणीजन, आम्ही करीतो कथन.
प्रतिभा संजोग नवले यांच्या मिसेस या ठिकाणी आल्या आहेत, ते त्यांचं श्री शाल व श्रीफळ देऊन सत्कार करत आहेत. न्याय प्रवक्ता संपादक कीर्ती मॅडम केसरकर साहेब.
Ganpati बाप्पा.
न्याय प्रवक्त्याच्या संपादक कीर्ती मॅडम चाय केसरकर साहेब. मंडळ आपलं मनापासून स्वागत करीत आहे, स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आमच्या मंडळाचे माजी माजी नव्हे आजी संजोग नवले हे आलेले आहेत. किसन जोशी यांच्यातर्फे आम्ही स्वागत करत आहोत. त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलं आहे. आम्ही त्यांच्या कुटुंबाचा मनापासून आभारी आहोत. दरवेळेला दर कार्यक्रमाला या ठिकाणी हजर असतात, आम्हाला भेटतात आणि आपले कार्यक्रम सुद्धा नेहमी दाखवत असतात. किसन जोशी श्री शाल्व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतायत. संजोग नवले आणि त्यांचं कुटुंब. संजोग नवले यांचा श्री व शाल श्रीफळ देऊन किसन त्यांच्या आईचं मनापासून आम्ही स्वागत करत आहोत.
वीस कटली हरा आम्ही एक फुले, वीस कटली हरा आम्ही एक फुले. आज गज गौरीवर चवरी डुले, हो आज गज गौरीवर चवरी डुले. Ganpati बाप्पा मंगलमूर्ती, Ganpati बाप्पा मंगलमूर्ती. पायल नमन करीत वंदन.